खूप गाजलेलं नाटक आहे, कदाचित यांच्यापैकी अनेकांना माहिती असेल नसेलही. आता तू चित्रपट घेऊन येतोयस, तू डिरेक्ट करतोयस, सो एक्सपिरियन्स कसा होता? कारण एक संगीत नाटक गाजलेलं ते आता तू परत घेऊन येतोयस, काय सांगशील?
नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना आणि अ, नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. खूप छान वाटतंय तुमच्या कॉलेजमध्ये आल्यानंतर. तुमचा उत्साह बघितल्यानंतर असं वाटतं की चित्रपट आमचा ऑलरेडी हाऊसफुल झाला आहे. त्याचे बोर्ड लागलेत आणि तुम्ही सगळेजण आमचं कौतुक करायला इथे आलेला आहात. संगीत मानापमान हे अ, मराठी रंगभूमीवरचं एक फार जुनं गाजलेलं आणि फार सुंदर नाटक. एकशे तेरा वर्ष झाली त्या नाटकाला. बालगंधर्व दीनानाथ मंगेशकर, केशवराव भोसले ही मंडळी त्याच्यात काम करायची. आणि अ, आत्ता जसं एखाद्या चित्रपटातली गाणी तुम्हाला आवडतात आणि तुमच्या प्लेलिस्टमध्ये जातात, तशी संगीत मानापमान या नाटकातली गाणी एकशे तेरा वर्षानंतर सुद्धा कित्येकांच्या हृदयाच्या प्लेलिस्टवरती आहेत आणि जी कधीच कमी होणार नाहीत, इतक्या अवीट गोडीची ती गाणी आहेत. गोविंदराव टेंबे यांचं म्युझिक, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचं लिखाण आणि त्यांचं दिग्दर्शन आणि त्याच नाटकावरनं प्रेरित असलेला आमचा सिनेमा संगीत मानापमान. अ, कट्यारनंतर पुन्हा एकदा लक्षात आलं की आपल्याला आपल्या मातीतच, आपल्या साहित्यात, आपल्या नाटकात इतकं सुंदर लोकांनी काम करून ठेवलंय की तुमच्यासारख्या आजच्या तरुणांपर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला आपल्या जुन्या गोष्टींचा आधार घेऊन तुम्हाला आवडेल अशा भाषेत, तुम्हाला कळेल अशा भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवलं तर आपल्या परंपरेचा प्रवाह सुरू राहील. आणि, अ, तसंच कुठेतरी करण्याचा प्रयत्न केला या चित्रपटातनं. दहा जानेवारीला अगदी चारच दिवसानंतर चित्रपट प्रदर्शित होतोय महाराष्ट्रात सगळीकडे, महाराष्ट्राच्या बाहेर. मला खात्री आहे की तुम्ही आवर्जून प्रेक्षागृहात जाऊन या चित्रपटाचा आनंद घ्याल आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवाल. पुन्हा एकदा महाराष्ट्र टाइम्सने आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल महाराष्ट्र टाइम्सचे, तुमच्या कॉलेजच्या प्राचार्यांचे, तुमच्या सर्व शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आणि तुमच्या सगळ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सुबोध, तू म्हणालास की, अं, संगीत मानापमान अनेक वर्ष जुना पिक्चर आहे, आता परत म्हणजे नाटक आहे, आता तू परत तो चित्रपट स्वरूपात घेऊन येतोयस. या सगळ्या मुलांना कनेक्ट करेल असं त्याच्यात काय आहे?
सोनू निगम, शंकर महादेवन, महेश काळे, राहुल देशपांडे, आर्या आंबेकर, बेला शेंडे, शिवम महादेवन, प्रतिभा सिंग बघेल, अवधूत गुप्ते, अठरा गायक आहेत.
नाही, पण तू एक, एक गोष्ट खूप विसरलास, म्हणजे दोन, दोन व्यक्तींची नावं विसरलास, सुबोध भावे आणि वैदेही परशुरामी.
आणि सुमित राघवन, उपेंद्र लिमये, निवेदिता सराफ, मीना कुलकर्णी, शैलेश दातार ही देखील मंडळी पॉवर पॅक.
पॉवर पॅक सगळा पिक्चर आहे. अं, आणि आणखीन एक गोष्ट सुबोध, की तू आधी एकदा म्हणाला होतास एक इंटरव्ह्यूमध्ये की ही लव्ह स्टोरी आहे आणि ही परिकथा आहे, तर अं, तुम्ही सगळे प्रेम करता ना रे? हा, मग तुम्हाला हा पिक्चर नक्की आवडेल. सो वैदेही, तू सुबोध बरोबर आधीही काम केलेलं आहेस, तुम्ही काशीनाथ घाणेकरमध्ये एकत्र होतात. आता मानापमान करताना कसं आहे सगळं, म्हणजे काय वाटतं की तीच टीम आहे, तसेच सगळे आहेत, त्याच्यामध्ये केमिस्ट्री तर आहे, आणि काय सांगशील?
सगळ्यात आधी नमस्कार.
मगाशी वैदेही, यातली अनेक मुलं ना आम्हाला वैदेहीला भेटायचं, वैदेहीला भेटायचं, कुठे गेला तो बिग फॅन, कुठे गेला बिग फॅन?
वा.
प्लीज चेंगराचेंगरी करू नका. सुबोध आणि वैदेही आपल्याबरोबर असणार आहे. प्रसाद, स्वप्नील, सुबोध, वैदेही, प्रणव सगळे आपल्याबरोबर असणार आहेत.
मला असं वाटतं रोमॅन्टिक फिल्म्स सगळ्यांनाच आवडतात, नाही का? आणि त्यात जर अ, एखादी फेरी टेल असेल, जसं एखादी डिझनीची फिल्म आहे किंवा मार्वलची फिल्म आहे, आपल्या सगळ्यांना आवडतात ना त्या. पण आपल्याकडे मराठीत फारशा तशा फिल्म्स नाही आहेत. तुम्हाला आवडेल का मराठीत अशी एखादी फिल्म पाहायची? याच करता आम्ही संगीत मानापमान हा चित्रपट तुमच्यासाठी घेऊन आलोय. मला असं वाटतं आजचा यांचा उत्साह पाहून जितका आनंद झालाय तितकाच आनंद देणारा माझा अर्थातच संगीत मानापमान या चित्रपटाचा प्रवास होता. आणि अ, त्याचा आता निकाल दहा तारखेला लागणार आहे, त्यामुळे निकालाची भीती किती असते, नर्वसनेस किती असतो तुम्हा सगळ्यांना माहिती आहे ना? आमचा निकाल चांगला लागला म्हणजे चांगला लागणं हे सग-, तुम्हा सगळ्यांच्या हातात आहे. तर काय करणार आपण दहा जानेवारी नंतर? पाहणार ना फिल्म थिएटरला जाऊन? थोडा आवाज कमी पडतोय, पाहणार ना नक्की? Thank you, thank you so much.
Vaidehi, ते सगळे बघतील, पण तुम्हाला पण एक प्रॉमिस करावं लागेल. समजा निकाल भारी लागला तर परत ठाणा कॉलेजला यायचं आणि परत मटाच्या कार्यक्रमाला यायचं.
शंभर टक्के.
पार्टी तुम्ही द्यायची, तुमच्याकडे आले ते. सो वैदेही, मला सांग, तू पण कॉलेजमध्ये होतीस, फेस्टिवल्समध्ये असायचीस, तेव्हाही काही कलाकार येत असतील. आज तू इकडे कलाकार म्हणून आलीस, so how's the feeling?
मला कॉलेजमध्ये, कुठल्याही कॉलेजमध्ये गेलं की कायमच खूप छान वाटतं, कारण अम, हा जो उत्साह आहे तो एकदा आपण आपल्या धकाधकीच्या जीवनात गेलो की खूप मिस करतो. त्यामुळे अ, तुम्हा सगळ्यांना भेटून आज खूप छान वाटतंय. तुमची ही एनर्जी पाहून खूप मजा येते. तुमचा असाच पाठिंबा आम्हाला कायम राहू देत, म्हणजे आम्हाला पुन्हा पुन्हा तुमच्याकडे यायची वेळ येईल, तुम्ही भाग पाडाल आम्हाला परत परत इथे येण्याला. ओके.
नक्की या. बरं, पण वैदेही आली, आपण तिला असंच सोडायचं नाहीये. म्हणजे तिच्याबरोबर फोटो फोटो वगैरे काढले, पण वैदेही खूप छान गाते असं आम्हाला कळलंय. सो प्लीज वैदेही.
आमच्या अ, चित्रपटात चौदा गाणी आहेत, त्यातली काही माहिती आहे? तुम्ही ऐकली ती चौदा गाणी? वंदन हो हे गाणं माहिती आहे का? मला फार काही गाता येत नाही, पण त्यातल्या दोन ओळी म्हणू चालेल? समरभूमीवरी सदा सुगंधित तव देहाचे चंदन हो, वंदन हो, वंदन हो, वंदन हो, वंदन हो, वंदन हो, वंदन हो. Thank you.
ठीक.
नमस्कार. एवढाच आवाज आहे. नमस्कार तुम्हा सर्वांना, नमस्कार. अ, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, उत्तम उत्तम मराठी चित्रपट येत आहेत. दहा तारखेला संगीत मानापमान येतोय, तो तुम्ही पाहणार आहात अशी आम्हाला खात्री आहे. तो आवर्जून चित्रपटगृहात जाऊन बघा, तोंड गोड होईल. संक्रांती आसपास आहे. आणि मग जर तांबडा पांढरा खायचा आस्वाद घ्यायचा असेल तर सतरा जानेवारीपासून जिलेबी बघा. तिखट आहे, नाव जिलेबी असलं तरी सिनेमा तिखट आहे, नाव जिलेबी असलं तरी सिनेमा नमकीन आहे, नाव जिलेबी असलं तरी ही जिलेबी गोल आहे. त्यामुळे अ, खूप मजा येईल. अ, खूप अ, चित्रपट बनवताना आम्हाला खूप मजा आली, अ, चित्रपट करताना आम्हाला खूप मजा आली. मी असा रोल याच्या आधी कधी केलेला नाही आहे. तुम्ही प्रसादला या आधी कधी असं पाहिलं नाही, त्याबद्दल प्रसाद आणि प्रणव बोलतीलच, पण खूप भारी वाटतंय. म- मटाचे खूप खूप आभार आम्हाला ही संधी दिल्याबद्दल. कॉलेजच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, मान्यवरांचे, टीचिंग नॉन टीचिंग सगळ्या स्टाफचे मनपूर्वक आभार आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही मराठी चित्रपट आवर्जून थिएटरला जाऊन बघताय आणि बघत राहणार आहात. सतरा जानेवारीपासून जिलबी तुमच्या जवळच्या, लांबच्या, इकडच्या तिकडच्या सगळ्या चित्रपटगृहांमध्ये. आणि जिलबीमध्ये डायलॉग आहे तसंच पिक्चर आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका.
एकदा सुरू झालो की मुळासकट घुसतो. सतरा जानेवारीपासून चित्रपटगृहात जिलबी.
स्वप्नील, मला असं विचारायचं, तू म्हणाला जिलबी नाव असलं तरी ती नमकीन आहे, तिखट आहे, मग त्याचं नाव चकली का नाही ठेवलं?
मग तुम्ही मला प्रश्न कसा विचारला असता? तुम्हाला प्रश्न विचारता यावा, तुम्हाला ती संधी मिळावी म्हणून एवढा अट्टहास आहे.
बरं, मला सांग स्वप्नील, तू आता गेली अनेक वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहेस, काम करतोस, मराठी हिंदी दोन्हीकडे काम केलेलं आहेस. कॉलेजमध्ये असताना हा असा माहोल तू किती वेळा एन्जॉय केलास आणि काय कसं वाटतंय आता तुला?
अनेकदा एन्जॉय केला. मला असं वाटतं की हा आयुष्यातला सर्वोत्तम काळ आहे. College life is the best time of your life. भरभरून एन्जॉय करा, धमाल करा, मजा करा, मस्ती करा, कारण ही तुमची वर्ष आहेत जी ठरवतात तुम्हाला पुढे जाऊन काय करायचंय. आणि आता तर अनेक ॲव्हेन्यूज आहेत. आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एक सायन्स होतं, एक कॉमर्स होतं, गेला बाजार आर्ट्स होतं. आता पन्नास गोष्टी करता येतात आणि त्या सगळ्यात प्रावीण्य मिळवता येतं. खूप स्ट्रीम्स अवेलेबल आहेत. त्यामुळे, अ, तुमचे दरवाजे, तुमची दालनं खुली आहेत. Open mind college life enjoy करा, खूप मजा करून घ्या, मन लावून अभ्यास करा आणि तुम्हाला ही वर्ष तुमच्या उर्वरित आयुष्याची दिशा देतील याची मला खात्री आहे.
त्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ते फक्त मजा करा धमाल करा एवढंच लक्षात ठेवतात. मगाशी महेश सर माझा लेझर घेत होता.
पण हा प्रॉब्लेम नाहीच आहे.
अरे नाही, पण मन लावून अभ्यास करा,
या वयात मजा नाही करणार तर कधी करणार?
मन लावून अभ्यास करा लक्षातच ठेवत नाहीत.
अभ्यास करत नसते तर इकडे नसते ना, त्यांना ऍडमिशन मिळाली असते काय कॉलेजला. ही पिढी अत्यंत फोकस्ड आहे. ही पिढी यांना काय हवंय त्याच्यापेक्षा काय नकोय हे ठामपणे माहिती असलेली ही पिढी आहे. त्यामुळे ते न लाजता मजा मस्ती करतात आणि न लाजता अभ्यासही करत असतील याची मला खात्री आहे.
क्या बात, क्या बात. सो गाईज, तुमची बाजू घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला यांची बाजू घ्यायची आहे सतरा जानेवारीला.
नाही नाही, मी तुमच्याच बाजूचा आहे, आज नाही घेतली, मी तुमच्याच बाजूचा आहे.
प्रसाद, तू तुझ्या जिलबीच्या प्रवासाबद्दल काय सांगशील? मी त्यांना ना तुम्ही तुम्ही यायच्या आधी विचारलं होतं की तुम्हाला खट्याळ, मिश्किल, रुबाबदार प्रसाद आवडतो की
जंगलात राहून वाघाशी आणि ठाण्यात येऊन माझ्याशी वैर नाही घ्यायचं. नमस्कार, नमस्कार तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या.
अरे वन मोर आहे त्यांच्याकडे, थांबा, वन्स मोर कशाला?
जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर नाही घ्यायचं.
तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात मराठी चित्रपटसृष्टीसाठी धूमधडाक्यात झालेली. आमच्या मित्राचा परेश मोकाशीचा बोंबिलवाडी आलाय आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. दहा तारखेला आमच्या दुसऱ्या मित्राचा सुबोध भावेचा मानापमान येतोय. मानापमान तुम्ही आधी बघा, कारण तो आधी येतोय. मानापमानचं तिकीट तुम्ही पटकन बुक केलं तुम्हाला मान मिळेल. तुम्ही उशीर केलात तर तुम्हाला तिकीट मिळणार नाही, तुमचा अपमान होईल, जे काय होईल. पण तोंड गोड करायला सतरा तारखेला जिलबी खायला थिएटरात या. सगळे मराठी चित्रपट बघा, कारण तुमच्यामुळे मराठी सिनेमा उभा आहे, तुमच्यामुळे मराठी सिनेमा जिवंत आहे. तुम्ही जोपर्यंत तो बघाल तोपर्यंत आम्हाला ताकद मिळेल आणि आम्ही वेगवेगळ्या कलाकृती तुमच्यासमोर आणत राहू. ठीक आहे? सगळे सिनेमे बघा, मराठी सिनेमे बघा. तुमच्याकडे महिन्याचं प्लॅनिंग असेल तर पुष्पा नक्की बघा, मी पण बघणार, पण पुष्पाच्या आधी बोंबिलवाडी बघा, मानापमान बघा, जिलबी बघा, मग पुष्पा बघा. कारण ते आधी पुष्पा बघतात, बाकी कुठलाच बघत नाहीत. आपण आपल्या सिनेमांचा दर्जा राखला पाहिजे, आपल्या सिनेमांवर आपण प्रेम केलं पाहिजे.
मंचावर
कळतं का हो मला जायला सांगताय? माझा काय संपला?
गायचंय, नाही नाही गायचंय गायचंय जायला नाही सांगत आहेत, गायला सांगतायत ते. पण तू कार्निवलच्या मंचावर अनेकदा आलास, मोठ्या कार्निवलच्या मंचावर. सो
नाही आलो मी, मी पहिल्यांदा आलोय.
अरे काय सांगतोस, क्या बात आहे.
हो, मला हे प्रवीण मुळे, कल्पेश मला बोलवत नाहीत कधी, पहिल्यांदा आलो.
मग आता पहिल्यांदा कसं वाटतंय? सो पण आता पहिल्यांदा आलास तर कसं वाटतंय तुला, एनर्जी कशी वाटते?
भारी वाटतंय, जाम भारी वाटतंय. कॉलेज लाईफ, मी आज जो काही आहे अर्धा टक्का एक टक्का यश जे काही मी बघतोय ते फक्त माझ्या कॉलेजच्या दिवसांमुळे बघतोय. माझ्या कॉलेजमध्ये आमचं, मी बी एम सी सी कॉलेजमध्ये शिकलो पुण्यात. आमच्या कॉलेजमध्ये पाचव्या वर्षी म्हणजे कॉलेज सोडून जाताना सरस्वती प्रसाद नावाचा पुरस्कार असतो, जो बेस्ट आउटगोईंग स्टुडंटला मिळतो. तो मला मिळाला होता, कारण पाच वर्षात मी इंडिव्हिज्युअल चौऱ्याऐंशी बक्षिसं मिळवली होती.
वा,
आणि आज मला तुमच्याबरोबर शेअर करताना आनंद होतोय, मी हे पहिल्यांदा पत्रकारांसमोर शेअर करतोय की त्याच कॉलेजचा मुलगा पासआउट झाल्यानंतर त्याचं काय, तो कुठल्या क्षेत्रात जातोय, काय कसं नाव कमवतोय, कुठे कुठपर्यंत पोहोचतोय, हे, हे सगळं बघणारी एक कमिटी आहे. आणि ती कमिटी बी एम सी सी मधनं बाहेर पडल्यानंतर काही वर्षांनी pride of B M C C असा पुरस्कार देते. तो यावर्षी मला जाहीर झालेला आहे. त्यामुळे कॉलेज लाईफ हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि तुम्ही आत्ता जे करताय, स्वप्नील बोलला ते अगदी मी त्याला मम म्हणतो की तेच करा ज्याच्यावर तुमचं प्रेम आहे, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, तेच करा, तेच तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल.
प्रसाद, कार्निवलचा प्लॅटफॉर्म कसा वाटला तुला?
कार्निवल अप्रतिम प्लॅटफॉर्म आहे. अं, म्हणजे एक एक वाईब आहे त्याच्यात, एक ऊर्जा आहे प्रचंड, आणि ती मला असं वाटतं फार महत्वाची आहे आमच्यासाठी पण, त्यांच्यासाठी पण, सगळ्यांसाठी. म्हणजे त्या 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 ऊर्जेचे दुसऱ्या दिवशी मठामध्ये नुसते फोटो बघितले तरी असं वाटतं की क्या बात आहे, वा वा.
अ, आता तू आलायस इकडे आणि तू उत्तम गातोस हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही तुला असं सोडणार नाही आहोत.
नाही, मला असं वाटतं गा गातो मी बरेचदा, पण मी गेले चार पाच दिवस डे नाईट शूट करतोय, त्यामुळे माझा आवाज चांगला नाही. आणि वैदेही इतकं उत्तम गायली आहे.
दोन ओळी.
मी एक मी एक छोटीशी कविता ऐकवतो माझ्या मित्राची, किशोर कदमची कविता आहे, त्याचा वेगळा अर्थ काढू नका. हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. हिचा हात हातामध्ये घट्ट ठेवला धरून, तुझ्या माझ्या साऱ्या जागा पाहिल्या पुन्हा फिरून. तू होतीस नव्हतीस पण, पण हिचं असणं होतं. तू होतीस नव्हतीस पण, पण हिचं असणं होतं. सोबत माझ्या तुझं नसणं हिचं असणं होतं. हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. असे तसे कसे तरी जगतात काही जण, असे तसे कसे तरी जगतात काही जण, आता हिला जरा जरा कळतं माझं मन. संध्याकाळी गप्प झालो तेही हिला कळलं, संध्याकाळी गप्प झालो तेही हिला कळलं. तुझी बाजू घेऊन हिने खूप मला छळलं, खरंच मला ठाऊक नाही हिचं जुनं काही, कुणास ठाऊक का मी विचारलंही नाही. आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं.
वा वा वा, सुंदर कविता होती, खरंच खूप छान कविता होती. आणि तू सादरही म्हणजे त्याचं काय आम्ही काय बोलणार तू सादर करताना. अ,
ही कविता जसा प्रत्यक्षात त्याचा शब्द ऐकल्यानंतर जे मनात येतं तशी नाही आहे ही कविता. ही कविता बायको किंवा प्रेयसी आयुष्यात आल्यानंतर आईसाठी लिहिलेली कविता आहे की हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र.
क्या बात है, क्या बात है.
आता ही कविता परत ऐका, मग तुम्हाला खरा अर्थ लागेल त्याचा.
प्रणव, तू आता ठाणा कॉलेजमध्ये आलेला आहेस, आज जोशी बेडेकर कॉलेजमध्ये आहेस आणि सगळा माहोल बघतोयस कार्निवलचा, कसं वाटतंय?
येस.
भारी वाटतंय. आपल्या स्टाईल मध्ये जरा जोशी बेडेकर के लिए आवाज दो.
Mata Carnival के लिए आवाज दो, संगीत मानापमान के लिए आवाज दो. अभी सबसे बड़ा आवाज आना चाहिए क्योंकि जिलबी के लिए आवाज दो. Thank you. खूप भारी वाटतंय, सगळेच जण इथे तरुणाई जमलेली आहे. मला असं वाटतं की कॉलेजमधली जी मुलं आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या करिअरला सुरुवात केली होती, कारण आम्ही दुनियादारी नावाचा सिनेमा केला होता.
त्याला काय आवडतंय घंटा?
घंटा कळत नाही असंही असेल त्याच्यामध्ये. सो आम्ही दुनियादारी नावाचा सिनेमा केला होता, ज्यातून खऱ्या अर्थानं माझ्या करिअरला सुरुवात झाली होती आणि सगळ्या तरुणांनीच हा सिनेमा चालवला होता आणि स्वप्नील सर सुद्धा त्याच्यामध्ये होते, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल आणि आठवत असेल. म्हणजे त्यावेळेला ते दिघ्याला सांगत होते नको मारूस नको मारूस. या सिनेमात आपण सगळे मिळून सांगतोय अरे बाबा थांब, नको मारूस कोणाला, नको मारूस. इतका ऍक्शन आहे या सिनेमामध्ये. आणि मला असं वाटतं पुन्हा एकदा कॉलेजमध्ये आम्ही आलेलो आहोत. सो आमचा हा जिलबी हा सिनेमा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जर पाहिलात तर निश्चितपणानं हा सिनेमा सुपर डुपर हिट होईल, याच्यात कोणतीही शंका नाही.
Thank you, thank you Pranav.
एकच गोष्ट सांगायची विसरलो. आत्ता आम्ही इथून जाऊ वेगळ्या कार्यक्रमाच्या तयारीला, पण आज संध्याकाळी आमच्या जिलबी या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आहे. सो आज रात्री याचा ट्रेलर नक्की पहा आणि आमच्या सोशल हँडल्सवरून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, कसा वाटलाय, काय वाटलंय.